काही दिवसांपूर्वी माऊली लॉन्स परिसरातील श्री ज्वेलर्स या ठिकाणी भर दिवसा दोन दरोडेखोरांनी धाडसी दरोडा टाकला होता. यावेळी दुकान मालकांना बंदुकीचा धाक दाखवत आणि त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी देत या दुकानातील लाखो रुपयांचे दागिने या चोरट्यांनी लंपास केले होते. दरम्यान भर दिवसा घडलेल्या या दरोड्यामुळे शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. याच पार्श्वभूमीवर या घटनेचे गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी अतिशय शिताफीने तपास करत या प्रकरणातील मुख्य सूत्रधार नरेंद्र हरिराम अहिरवार याला हरियाणातून अटक केली आहे. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून चोरलेले सोने आणि इतर मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणाच्या पुढील तपासासाठी त्याला अंबड पोलिसांकडे सुपूर्द करण्यात आले असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. दरम्यान कोणताही सुरावा मागे न ठेवता अत्यंत शिताफीने दरोडा टाकलेला असताना या चोरट्यांना पकडण्याचा मोठे आव्हान पोलिसांसमोर उभे ठाकले होते. नाशिक पोलिसांच्या गुंडाविरोधी पथकाने केलेल्या या कारवाईमुळे पोलिसांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. Dainik Bhramar, Nashik.